कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच उल्लेख केला की आपल्याला पानसे भवन तयार करायचं आहे, नवीन तयार करायचं आहे आणि आपण कोसांना आमंत्रणही दिलं की त्याची त्याच्या उद्घाटनालाही आपण त्यांना बोलवणार आहोत. तर हे पानसे भवन निर्माण व्हावं याच्यासाठी आपल्यातीलच काही दानशूर पानस्यांनी इथं देणगी दिलेला दिलेली आहे. एक छोटा प्रातिनिधिक स्वरूपाचा सत्कार आपण त्यांचा करणार आहोत. अनेक जणांनी देणगी दिलेली आहे, त्यांची नावं मी वाचून दाखवते, पण तत्पूर्वी डॉक्टर जयंत पानसे यांना विनंती आहे की हे जे आपले देणगीदार आहेत त्यांचा आपण प्रातिनिधिक स्वरूपात सत्कार करणार आहोत. यात सर्वप्रथम आहे विलास पानसे. मी विलास काकांना विनंती करते की त्यांनी रंगमंचावर यावं. विलास पद्माकर पानसे या सगळ्या उपक्रमासाठी पन्नास हजाराची देणगी पानसे मंडळाला दिलेली आहे आणि विलास काकांचा आपण प्रातिनिधिक स्वरूपात इथे सत्कार करत आहोत. याशिवाय आपले दुसरे देणगीदार आहेत अमोद पानसे, ज्यांनी दहा हजार रुपयाची देणगी दिलेली आहे. डॉक्टर जयंत पानसे स्वतः पन्नास हजार रुपयाची देणगी त्यांनी दिलेली आहे. डॉक्टर अनिल पानसे पंचवीस हजाराची देणगी दिलेली आहे. पांडुरंग अच्युत पानसे पाच हजार रुपयाची देणगी दिलेली आहे. ईशा काने दोन हजार रुपयाची देणगी दिलेली आहे. अमोद पानसे दहा हजार रुपयाची देणगी दिलेली आहे. विकास भीमराव पानसे पाच हजार रुपयाची देणगी त्यांनी दिलेली आहे आणि शौनक अनिल पानसे यांनी पाच हजार रुपयाची देणगी दिलेली आहे. या सर्व देणगीदारांसाठी आपण त्यांचं कौतुक करूयात आणि इथे जमलेल्या सगळ्यांना मी
यांना बोलायचं काय?
अजून एक देणगी जाहीर होतीये त्यांच्याच तोंडून, ती ऐकूया प्लीज.
आमच्या पानसे मोठ्या कुटुंबातर्फे पन्नास हजार रुपयाची देणगी मी देतो आपल्या मंडळाला.
इथून पुढची सगळी सूत्र मी सायली पानसे यांच्याकडे देते. अतिशय सुंदर अशा गाण्याच्या कार्यक्रमासाठी आपण आतुर आहोत. मी सायलीला विनंती करते की तिने या सर्व कार्यक्रमाची सुरुवात करावी. सायली पानसे.
नमस्कार. आपण कार्यक्रमाला सुरुवात करूयात. सगळ्यांनी कृपया करून बसून घ्यावं.
मी सायली तुमच्या तुमचं सगळ्यांचं आजच्या कार्यक्रमात स्वागत करते. नाही, मुद्दामूनच आडनाव सांगितलं नाही, कारण एक वेळ तुम्हाला माझं नाव माहिती नसेल, पण मी पानसे हे तुम्हाला शंभर टक्के माहिती याची मला खात्री आहे. खरं म्हणजे लग्नानंतर आडनाव बदललं नाही तरी चालेल, हा कायदा खूप एवढ्यातला आहे. पण माझं लग्न खूप पूर्वी झालं तेव्हा <laughs> तेव्हा मी ठरवलं होतं की नाही, माझं प्रोफेशनल नाव पानसेच असेल, कारण पानसे आडनावाचा मला सार्थ अभिमान आहे आणि इथे असलेल्या प्रत्येकाला तो आहे याची मला खात्री आहे. सो कार्यक्रमाला सुरुवात करतोय. नुकतीच व्हायरलमधनं मी बरी झाली आणि सध्या ब्रेक घेतला, त्यामुळे आज मी गाणार नाही आहे, पण माझा काहीतरी सहभाग असावा म्हणून मी आज तुमच्याशी गप्पा मारणार आहे मध्ये मध्ये. मी काही निवेदिका नाही, त्याच्यामुळे अगदी निवेदनाची अपेक्षा तुम्ही करू नका, पण थोडंफार गप्पा मी तुमच्याशी नक्की मारीन. आज स्वरदा गोखले गोडबोले ही सुप्रसिद्ध गायिका आणि माझी खूप चांगली मैत्रीण आज इथे आलेली आहे कार्यक्रमासाठी, आणि ती आणि तिची टीम आणि पानसे परिवारातले काही सदस्य असे सगळे मिळून आम्ही कार्यक्रम सादर करतोय. तर मी स्वरदाला स्टेजवर इन्व्हाइट करते, तिने शारदा स्तवन घ्यावं आणि कार्यक्रमाची सुरुवात करावी.
डॉक्टर अनिल पानसे आमच्या सोसायटीत राहतात, त्यामुळे आम्ही अगदी सख्खे शेजारी आहोत, त्यामुळे इतके वर्ष आम्ही जवळ एकत्र राहतोय. <laughs> माझ्या मैत्रिणी टाळ्या वाजवत आहेत. <laughs> जय शारदे वागीश्वरी, जय शारदे वागीश्वरी, विधिकन्यके विद्याधरी, वागीश्वरी वागीश्वरी, जय शारदे वागीश्वरी. ज्योत्स्ने परी कांती तुझी, ज्योत्स्ने परी कांती तुझी, मुखर शारद चंद्रमा ज्योत्स्ने परी कांती तुझी मुखरम्य शारद चंद्रमा उजळी तुझ्या हास्यातुनी, उजळी तुझ्या हास्यातुनी चारी युगांची पौर्णिमा तुझ्या कृपेचे चांदणे, तुझ्या कृपेचे चांदणे नितवर्षुदे अमुच्या शिरी,
इको येतोय इथं. इको येतोय
नितवर्षुदे अमुच्या शिरी वागीश्वरी जय शारदे वागीश्वरी.
इको येतोय. ॲम्बियन्स ॲम्बियन्स आहे चांगला. ॲम्बियन्स ऐकू जरा. काय ॲम्बियन्स आहे? ॲम्बियन्स वर कर.
वीणेवरी फिरता तुझी, वीणेवरी फिरता तुझी चतुरा कलायंगुली, चतुरा कलायंगुली संगीत जन्माये नवे, संगीत जन्माये नवे जडता मतीची भंगली उन्मेष कल्पतरुवरी, उन्मेष कल्पतरुवरी बहरून आल्या मंजिरी, बहरून आल्या मंजिरी वागीश्वरी जय शारदे वागीश्वरी विधिकन्यके विद्याधरी वागीश्वरी वागीश्वरी जय शारदे
स्वरांचा जो परिणाम रसिकांवर होतो तो झालेला आहे. लोक आत यायला लागलेत, हा अतिशय आनंदाची गोष्ट आहे. लवकर तुम्ही आत यावा, आम्ही तुमची वाट बघतोय. सर्वसाधारणपणे पणे पानसां पानसे कुटुंबात जो कार्यक्रम होतो त्याला एक साधारण सत्तर ते ऐंशी लोकं असतात आणि मगाशी काका म्हणले तसं त्यांना एक दीडशे दोनशे लोकं अपेक्षित होती, पण तीनशे एक लोकांनी रजिस्टर केलं आणि इतकी लोकं आली आणि अवघ्या दोन दिवसात त्यांनी हे सगळं ऑर्गनाईज केलं आणि इतका छान कार्यक्रम आज पार पडला. तर मला वाटतं हे ऑर्गनाईज करणं ही पण एक खूप मोठी कला आहे. तर सगळ्या कमिटीचं खरं म्हणजे खूप कौतुक करायला पाहिजे की खूप चांगला कार्यक्रम त्यांनी आज इथे ऑर्गनाईज केला. तसं बघितलं तर पानसेंनी आपलं छाप सोडायला एकही क्षेत्र सोडलेलं नाही. मगाशी जेवढी नावं घेतली इतके पानसे लोक वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत आहेत. मगाशी आपण राजीवजींची मुलाखत ऐकली, अपर्णाताई आज इकडे आहेत, मैथिली पानसे आहे किंवा दिग्दर्शक अभिजित पानसे आहेत. तर पानसे लोक सगळ्या क्षेत्रात कार्यरत आहेत, त्यामुळे आजचाही कार्यक्रम पानसेंशिवाय होणार नाही. तर मी अंजली पानसेंना स्टेजवर इन्व्हाइट करते. त्यांचा सहभाग आज या कार्यक्रमात आहे. आपण त्यांचं नेहमी गाणं ऐकतच असतो, आजही त्या आपल्यासमोर कला सादर करतायत.
आ आ कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, कबीराचे विणतो शेले, कबीराचे विणतो शेले, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. भाबड्या या भक्तासाठी देव करिता, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. एक एक तारी हाती भक्त गाई गीत, एक एक धागा जोडी धागा जोडी, जानकीचा नाथ जानकीचा नाथ, राजा घनश्याम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम.
एक एक धागा दास राम नामी रंगे, राम होई दासा. एक एक धागा गुंफे, धागा गुंफे, रूप ये पटास, रूप ये पटास. राजा घनश्याम कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. विडुनी सर्व झाला शेला, पूर्ण होई कामा. ठाई ठाई शेल्यावरती, शेल्यावरती दिसे राम नाम, राम नाम, राम नाम, राम नाम, दिसे राम नाम. पूर्ण होई काम कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. हळूहळू उघडी डोळे, पाही जो कबीर, पाही जो कबीर. विनुनिया शेला गेला सखा रघुवीर, सखा रघुवीर. कुठे म्हणे राम, कुठे म्हणे राम, कुठे म्हणे राम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. भाबड्या या भक्तासाठी, भाबड्या या भक्तासाठी देव करी काम. कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम.
पानसे परिवारासाठी कार्यक्रम करायचं ठरलं तेव्हा काय स्वरूपाचा कार्यक्रम करायचा याबद्दल आमची चर्चा चालली होती, आम्ही भेटलो होतो. तर तेव्हा असा कार्यक्रम करायचा की ज्यात सगळे गीतप्रकार असतील असं आमचं ठरलं. जेव्हा गझल या प्रकाराकडे आम्ही आलो तेव्हा गझल मराठी घ्यायची का उर्दू याबद्दल चर्चा चालली होती.
कसं आहे ना, गझल हा प्रकार आपल्याला कळला उर्दू भाषेमुळे, पण उर्दू भाषा कळते कुठे?
हो का?
कल चौदहवी की रात थी, शब भर रहा चर्चा तेरा वगैरे असे शब्द आले की लोक सांगतात हो हे शब्बर बिब्बर आम्हाला कळत नाही आहे. त्यामुळे उर्दू घ्यायची का मराठी हे काही आमचं ठरत नव्हतं.
मी सांगतो त्याला.
मी माझ्या चॅनलसाठी जेव्हा कलाकारांचे इंटरव्ह्यू घेते अनटोल्ड स्टोरीमध्ये, तेव्हा एकदा दत्तप्रसाद रानडे सुप्रसिद्ध गझल गायक आहे, त्याचा इंटरव्ह्यू घेतला.
हां, थोडा लॅग आहे. हो.
तेव्हा त्यांनी सांगितलं आम्ही महाराष्ट्रभर कार्यक्रम करतो पण लोकांना उर्दू अजिबात कळत नाही. रं रंजिशी से सही सारखी अतिशय प्रसिद्ध गझल, पण फरमाईश करताना लोक रजनीश ही सही अशी करतात, कारण ओशोमुळे का काय माहिती नाही रजनीश हा शब्द त्यांना जास्त माहिती असतो. अदनान सामींची गझल सांगताना अज्ञान स्वामींची गझल म्हणा असं सांगतात, किंवा हंगामा है क्यों बर्फा थोडीसी जो पीली है, तर हा बर्फा शब्द काही लोकांना कळत नाही. हंगामा है क्यों बरखा, हंगामा है क्यों बर्फात, कारण थोडीसी जो पीली है तर मग काहीतरी बर्फाशी संबंधित असेल. त्यामुळे आम्ही ठरवलं की आज पानसे मंडळींसाठी जेव्हा गझल घ्यायची आहे तेव्हा आपण मात्र मराठी गझल घ्यायची. तर मी शौनकला स्टेजवर इन्व्हाइट करते, त्यांनी एक आमच्यासाठी छान गझल सादर करावी.
आताच अमृताची बरसून रात गेली, आताच अमृताची बरसून रात गेली. आताच अंग माझे, आताच अंग माझे भिजवून रात गेली. आताच अमृताची बरसून रात गेली. मजलाच हाय माझे जपतान भान आले, मजलाच हाय माझे जपतान भान आले, जपतान भान आले. मजलाच ऐन वेळी उधळून रात गेली. आताच अंग माझे, आताच अंग माझे विजवून रात गेली. वजना अमृताची उजळून रात गेली. उरले जरा जरासे गगनात मंद तारे, उरले जरा जरासे गगनात मंद तारे, गगनात मंद तारे. हलकेच कोस माझी बदलून रात गेली. आताच अंग माझे, आताच अंग माझे विजवून रात गेली. आताच अमृताची बरसून रात गेली. आताच अंग माझे, आताच अंग माझे विजवून रात गेली. आताच अमृताची परसून रात गेली.
वा वा.